भारी. कच्चीची.
नाही आता का तोंडाला पाणी येऊ राहिलं.
हा.
तोंडाला पाणी येऊ राहिलं.
आपण आकडा आहे.
ही बी चांगली ना. एवढे असं ना आपण लोकाला खायला भेटत नाही.
कधी कधी खाणं होत नाही. अरे बाबा बाबा.
ह्या. हम्म. नमस्कार मित्रांनो, हे बघा आम्ही असा चिगूर तोडलेला आहे.
मी तोडला तो, आम्ही नका म्हणू.
मी झाडावर चढलो होतो आणि मी चिगूर तोडला आहे.
हाव हाव खोटडी खोटली बोलता.
हे बघा, ही बसली होती झाडाखाली, खाती आहे.
आंबट आहे.
चिचा काय गोड राहते. हा हा हा. या मित्रांनो चिंचा खायला, तोंडाला पाणी असेल आला असेल तर नक्की या. आपल्याकडे भरपूर चिंचा आहे.
लग्नाच्या आधी लय खात होते हो, आता काही खावा वाटत नाही.
या मित्रांनो चिंचा खायला.
अरे बापरे, लय आणि आंबट.
गोडी. या मित्रांनो चिंचा खायला. हे बघा, खूप छान चिंचा आहे. हो.
चुगूर घ्या चुगूर. बाजारात चुगूर जरा ऐकलं मात्र.
मग काय?
चुगूर घ्या चुगूर, 20 रुपये पावशेर. आज म्हणले तर घरात ऐकून घेईन का कोणी मग? घ्या ना. माझा 20 रुपये पावशेर आणले.
किलोचं वजन हे पैसं माझंच पावशेर.
हेड्यात काढायचं नाही, सांगून ठेवू राहिले.
मग सांग, 1 किलो चिगूर जड का 1 किलो वजन जड?
दोन्ही सारखंच आहे ना. 1 किलो एक.
कसं का? मग वजन जडच राहणार आहे ना, ते लोखंडाच राहतं ना. हम्म?
आवडतो कमेंट करा. चिगुर
त्याला लागतंय.
नका आंबट.
कोणती का पदरची खाल्ली काय?
आंबट लागू राहील ते किती बी.
चिचा आंबटच लागणार आहे ना, चिचा गोड लागत राहते का?
114.
मला लय आवडत खायची.
खा ना मग.
खाऊ ना.
आंबा आंबा दाखवू का? हे बघा आंब्याचं झाड, त्याला आंबे लागलेले. हे बघा असे आंबे.
आंब्या झाडाला चिचा लागेल ना.
आंब्यात झाडाला चिचा लागले आणि चिचा झाडाला आंबे लागले.
हम्म.
चला मग घरी जाऊ ना. थांबा. कमेंट कोणीच करत नाही.
हम्म.
नाही का?
कमेंटशी काही घेणं नाही राहत आपल्याला.
हे का? काऊन हो? हे बघा, या इथं आहे ना खंबा आहे, त्याच्यावर काय बसलेलं आहे लक्षपूर्वक बघा तुम्ही आणि कमेंट करून सांगा त्या खांब्यावर काय बसलेलं आहे.
खांब्यावर काय बसलं? कुठे कुठे काहीच नाही बसून. कुठे मला तरी सांग.
ते वरती ना काय बसलेलं आहे सांगा बरं. हे पा,
कुठे
हे मागच्या खांब्यावर पा काय बसलेलं आहे.
वाघ बसेल, वाघ.
ते लक्षपूर्वक बघतील ना मग सांगा मला काय. तिकडं दाखवा ना ते खांब्यावर काय बसलेलं आहे.
वाघ बसेल ना.
वाघ रे तू,
मग
दुसरं काहीतरी प्राणी येतो. कमेंट करून सांगा काय.
बसलेली आहे गुब्बड. <laughs> हे बघा,
या खांब्यावर, त्या खांब्यावर
गुब्बड बसलेली आहे, गुब्बड.
तुम्ही लय मार खायचा बरं का, घुबड नाही म्हणून.
मग काय म्हण,
मला काही म्हणू नका तुम्ही, सांगून देऊ राहिले.
गुब्बडला गुब्बड नाही म्हणत का म्हणा. एवढी हे काढून द्या मला, खातो मी.
आंबट आहे बाई, काल खाऊ राहिले.
थोडी दे ना, अर्धी दे,
लय आंबट आहे हो,
अर्धी दे ना मग. सावती नाही म्हणून राहिलो.
मला कसं तरी उरायला बाई, लय आंबट आहे, मला बी वाटत नाही मला.
मग आता खराब त्याच्यानं म्हणतात. 20 जण, 20 जण लाईव्ह आहे फक्त.
बस काय धंदा आहे का
पहिल्यांदा मी दिसत होतो ना. बस.
दाखवा मग. स्वागत. लाईव्ह येत नाही कोणी, ते कमेंट करत नाही कोणी.
दुपारचा टाईम आहे, दुपारी
काऊन हो? खांब्यावर काय बसलेलं आहे कोणी कोणी बघितलं? खांब्यावर काय बसलेलं आहे इथे झाडावरती?
काहीच नसेल तू बसशील तर काय
हाय ओ हाय.
आहे तर पाय ना म्हणा तूच मग आम्ही घाल पा. लोक कामधंदे सोडतील आणि ते पाहत बसतील का?
कोणाच तरी भांडणं चालू आहे इकडं. असे इकडं ह्या कोपऱ्यात. इथं घर आहे तिथं. हे पेट्रोल पंप.
किती घेऊ? 20.
ते काय चिचा खात्या आंबट. कांदे निंदायचे कधी बहीण. अंगूर अंगूर कोणी कोणी बघितले? हे बघा अंगूर.
अंगूर एक ते.
अंगूर हे पहा ना.
अंगूर आहे का नाही?
अंगूर आहे ते.
हम्म.
हे बघा अंगूर. निंदा 2:30 वाजले.
ये बंद कर.
13 झाले मिनिटं.
हम्म?
13 मिनिटं झाले.
2 मिनिटं.
2 मिनिटं
मग एकच जण लावेल ना.
आता तर होते ना.
हा, एकच आहे.
करा मग.
दोन झाले आता.